मस्त कसे झालेत हे बघा, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बिबाची फळं खाणार आहोत आणि ते बुजून खाणार आहोत. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बिबाचं झाड असतं आणि कशी फळं असतात त्याचे तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आणि परत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूया मित्रांनो, हा बिबाचं झाड आहे. आता आम्ही बिबे काढतोय, दाखव. हे बघा, हे बिबाचे फळ आहे मित्रांनो आणि हे बुजून खायला ते खूप भारी लागतं. ते बघा इथे अजून आहे. आता आम्ही जमा करतोय आणि वरती निखिल चढला माझा भाऊ, तो आता काढतोय वरतून.
काठी दिली असेल फटाफट निघाला असते.
तिथे वरती भरपूर आहेत मित्रांनो. आता ते आपण पूर्ण काढून घेऊया आणि मस्त मी तुम्हाला दाखवतो बुजून कसे लागतात ते आणि खातो कसे. बघा मित्रांनो, इथे एक पडला आणि हा बघा इथे पण आहे. मस्त असे मोठे ते बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, इथे पण आहे. जमा करे मित्रांनो मस्त की. मित्रांनो इथे पण आहे खूप सारे मित्रांनो, आपल्याला पाडा लागतील अजून. अजून कुठे कुठे पाडला तुम्ही अजून? हा मित्रांनो, अजून भेटले निखिलला. हा बघा, हा बघा भेटला. हा मित्रांनो, दोन दोन भेटलेले आपल्याला. मस्त की आता आपण त्यांना बुजून खाणार आहोत. मित्रांनो, म्हणजे आपण पूर्णपणे आता एवढे जमा केलेत. आता आपण यांना तोडून घेणार जे बिया ते अलग करून घेतोय आणि मग तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे तारीमध्ये घुसून आणि आपण भाजून घेणार आहोत. चला मित्र, म्हणजे आता ही बिया ना आपल्याला काढून घ्यायची अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे बिया काढून घ्यायच्या. हे बघा, फक्त आपल्याला हे जो गोल आहे ना हा पिवळासारखा दिसणार, आज फक्त घ्यायचा आहे आणि बिया काढून घ्यायच्या आपल्याला.
काजू जसा असतो.
हे बघा, अशा प्रकारे काढून घेऊया. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे अशी तार घेतली आपण आणि तारीमध्ये आपण घुसवणार आहोत. हे बघा, अशी माळ करून घ्यायची आपल्याला. जसं आपण एखादी गायामधली माळ कशी बनवतो अशी आपल्याला माल बनवायची. बघा, अशा प्रकारे मस्तपैकी माल बनवायचे. हे बघा, अशा प्रकारे अशी माल बनवायची आपल्याला. आता पूर्ण आपण भरून घेऊया. बघूया मित्रांनो, अशा प्रकारे आपण मस्तपैकी जे बिबाचे फळं आहेत आपण ते आपण तारीमध्ये अशी भरून माल आपण घेतले आणि आता आपण या आता आगीवरती बुजून घेणार आहोत. हे बघा, मस्तपैकी आपण जरा गवत वगैरे जमा करून ठेवलेलं आहे आणि याच्यावरती आपण हे ठेवणार आहोत. ठेवलेलं आणि मस्तपैकी आग झाली.
मित्रांनो अशा प्रकारे ठेवून झालेलं आहे आणि आपण याला आग जळून घेऊया. मित्रांनो याला जास्त टाईम लागत नाही, पट्टा लगेच होऊन जातं. मस्त की आपली आग झालेली आहे इथे बघा, मस्तपैकी बघा बुजून होतील आपले. मित्रांनो आपले बिब्बाचे फळ मस्त बुजून झालेत. हे बघा मस्त कसे झालेत. हे बघा दाखवतो मी तुम्हाला. हे बघा मस्त कसे भाजून झाले आपले, मस्त की बुजून झालेत आणि पाण्यामध्ये ठेवलं आहे बघा, मस्त झाले ते बघा. हे बघा खूप भारी झालं मित्रांनो. खूप भारी मित्रांनो, गोड लागले. आणि बुजून खाल्लं ना मित्रांनो याची चव आहे ना गोड लागते. जेव्हा आपण असंच कच्चा खातो ना तर तुरट लागतात आणि जरा बुजून खाल्ले तर मस्त की बघा पचपचीत होतं आणि मस्त. मित्रांनो भाजून खाल्लं तर अजून चांगलं लागतं ते. आणि यात टेस्ट पण येतो, फ्लेवर पण येतो मस्त. मस्त. तुम्ही मित्रांनो ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.